अखलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वॉर्ड नंबर पाच यामध्ये आहोत वॉर्ड नंबर पाचमधील नागरिकांचे आपण वार्तालाप करणार आहोत पाहूया त्यांचा वार्तालाप आपण वॉर्ड क्रमांक पाचमध्ये रहता है हो आपल्या काही समस्या आमच्या समस्या म्हणजे मी आतापर्यंत हे आलेल्या पहिल्या लोकांनी कसल्याही प्रकारची कामं केलेली नाहीत गुरुगैवांचे न्यायनिवारास त्याच्या हातं झालेला नाही त्यांनी याच काम केलेलं आहे की एक त्यांचं आपलं घर भरणे गटारी म्हणा असू द्या पाण्याचा प्रश्न असू द्या माझ्या गट त्याच्यातून पाणी घालणं वाहत जात आहे ह्याचा कधी त्यांनी विचार केलेला नाही काय आणि स्वतःच्या मनमानी कारभार त्याचा चालवला असतो त्याच्यामुळं जनता त्यांना कंटाळलेली आहे प्रत्यक्षात तुम्ही बघा गटरीतून अगदी महिला जंतू पाण्यात तर काय पाणी आता काढलं जाऊ शकतं काय त्याच्यातून जंतू बाहेर येते मग दूषित पाणी पाणी येते पाणी सुद्धा चार चार दिवसातून पाणी ही आम्हाला मिळवलं जातं सांगताना सांगतात दररोज आम्ही पाणी देणार दररोज आम्ही पाणी देणार चार दिवस यात कधीही यावं आमच्या मतदारांना आपलंच करायला पाहिजे नाही बर पाणी समस्या अतिशय तीव्र आहे अतिशय तीव्र आहे पाईप पहिलं तर अडीच इंची लावलेला आहे ह्या बाजूला आपल्याला मोहिते पाटील हवे आहेत की आपल्याला रामभाऊ सातपुते आहे रामभाऊ सातपुते आम्हाला भाजपची सरकार पाहिजे देशात राज्यामध्ये सत्ता भाजप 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 आपल्या अकलू नगर परिषदेवरती जर भाजपची सत्ता आली तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला म्हणजे आर्थिक आपल्या गावातल्या समस्या दूर केल्या जातील जनतेचे प्रश्न सोडवले जातील खंबीरपणे आमदार शाक्षुते हे ते जनतेच्या समोर माग पाठीशी राहिल्यानंतर आपल्या तालुक्याचा म्हणा आपल्या अकलूच्या नगरपालिकेतर्फे चांगला विकास होईल गस्ती म्हणा घटरी म्हणा पाईपलाईन करणे म्हणा ही कामं त्या माध्यमातून केली जातील म्हणून आम्हाला भाजप प्रिय आहे राज्यामध्ये चार महिने पाणी येतं राज्यामध्ये किती वर्षाचे भरतात वर्षात ना फक्त चार महिने पाणी येत आणि वर्षभर राज्यामध्ये शासन भाजपचं आहे देशामध्ये भाजपचं आहे निधीच्या बाबतीत तुम्हाला विकास जर करायचा असेल तर निधीच्या बाबतीत तुम्ही काय बोलू शकाल आम्हाला आमच्या गावाचा तालुक्याचा असाल तर आम्हाला आमच्या भाजपच्याच पाठीमागे जावं लागल तालुक्याचा विकास भाग असाल व तालुक्याला आमदार निधी आणायला रामभाऊ सातपुते आहेत वर्ण भाऊ आहेत जबाबदार द्यायला पूर्ण असं केंद्राचं आहेत राज्यात आहे भाजप सरकार त्याच्यामुळं आपल्याला तर आमच्या गावाला निधी मिळेल अंडरग्राऊंड गटर करणार आहे म्हणून सांगितलं होतं गट होणार आहे गटर करणार आमचं करणार मोठ मोठं केलं आणि हे सगळं ती दाबलं प्रामुख्याने तुमची कुठली मागणी असणार आमच्या आम्हाला इथं बघा गटरी संडास पाण्याची हे जी सोय चांगल्या प्रकारची होय आता हे नुसतं बल लावलेलं आहे लागत नाही काही नाही प्रामुख्याने वॉर्ड नंबर पाच मध्ये संडासची गैरसोय आहे पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे असं प्रत्यक्षदर्शी नागरिकांच्या तोंडातून आपणास पाहायला मिळतं सोलापूर जिल्हा प्रतिनिधी कॅमेरामॅनस महाराष्ट्र न्यूज अकलोज